नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मेथ्याचं वांगं ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आता मेथ्याचं वांगं कसं करायचे हे बघूया. आता मी या ठिकाणी 5 वांगे घेतलेली आहेत छोटी, आणि आता त्यामध्ये मी काय काय कोणते कोणते साहित्य वापरते हे तुम्ही बघा. आता यामध्ये मी वापरणार आहे 1 चमचा भरून मेथ्या, थोडे शेंगदाणे, जिरे, लसूण आणि लाल मिरची. तर बघा मैत्रिणींनो, एक पोह्याचा चमचा भरून मेथ्या घेतलेल्या आहेत आपण, आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2-4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला तेलावर थोडेसे परतून घ्यायचे. आता मी गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. तर चला सुरुवातीला आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर चला आता शेंगदाणे आपले आपण भाजायला ठेवलेले आहेत. आता शेंगदाणे भाजून झाले आहे, त्यामध्ये आता मिरच्या टाकून घेतल्या आहे आणि मिरच्या थोड्याशा कडक होईपर्यंत परतून घ्यायच्या आहे. आता या मिरच्या काढल्यानंतर आपण त्यामध्ये मेथ्या परतून घे आणि मेथ्या परतताना आपण गॅस बंद करून टाकायचं, कारण कढई ऑलरेडी तापलेली असते. आता सर्व साहित्य आपलं भाजून झालं आहे. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 2-3 पानं कढीपत्त्याचे टाकायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर त्यामध्ये मी टाकून घेतली आहे आणि आता आपल्याला ते मिक्सरला लावून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे, आणि वाटताना बारीक झालं नाही तर अगदी 1 चमचाभर पाणी त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे आपलं वाटून झालेलं आहे. आता मी वांगे पण असे मध्यभागी चिरून घेतलेले आहे, 4 फोडी केलेल्या आहेत त्याच्या, आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर बघा आता या वांग्यांमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. आता ही भाजी मी छोट्या कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये अवघ्या 1-2 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. तर बघा आता आपण गॅसवर मी आता छोटा कुकर ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी तेलाचा थोडासा जास्त वापर यामध्ये करायचा. आता अर्ध्या पळीपेक्षा थोडंसं जास्त तेल मी टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण मोहरी टाकू आणि फोडणी करून घेऊया. आता मोहरीनंतर आपण थोडीशी हळद टाकायची आहे. त्यामध्ये हळद आणि हिंग टाकून आपण जे वांगे भरलेले आहेत ते वांगे आपण त्यामध्ये, आणि ते गॅस स्लो ठेवायचा आणि आपण ते वांगे परतून घेऊया 2 मिनिट. हे वांगे आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचे आणि जो मसाला आपला उरलेला आहे तो पण आपण त्यामध्ये टाकून ते परतून घेणार आहोत.
आणि आपला मसाला जळू नये म्हणून आपल्याला अगदी थोडंसं छोटी वाटी भरून मी त्यामध्ये पाणी टाकणार आहे. मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. अगदी थोडं पाणी आपल्याला मसाला जळू नये म्हणून त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता वरून मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून द्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून घेऊया आपण आता. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि फक्त कुकरच्या शिट्टीमध्ये आपल्याला फक्त वाफ भरू द्यायची, शिट्टी होऊ द्यायची नाही. शिट्टी जर जास्त शिट्टी झाली तर वांगं हे खूप शिजलं जातं. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपलं वांगं अगदी 2 मिनटामध्ये हे वांगं आपलं रेडी झालेलं आहे, मेथ्याचं वांगं. आणि चवीला तर इतकं सुंदर लागतं ते. आणि बाजरीची भाकरी आणि मेथ्याचं वांगं अगदी छान खाण्यासाठी पण सुंदर लागतं आणि मुलांनासुद्धा ही टेस्ट आवडते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.